लोकशाहीचा बुलंद आवाज रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र छावा संघटनेचे प्रदेश अध्यक्ष विजयकुमार कुमार घाडगेच्या उपोषणाच्या समर्थनार्थ शेतकऱ्यांची ट्रॅक्टर रॅली शेतकऱ्यांच्या सोयाबीनला आठ हजार पाचशे रुपयांचा हमीभाव मिळावा या मागणीसाठी उपोषण अखिल भारतीय छावा संघटनेचे प्रदेश अध्यक्ष विजयकुमार कुमार घाडगे यांनी शेतकऱ्यांच्या सोयाबीनला आठ रुपयांचा हमीभाव मिळावा म्हणून अन्नत्याग उपोषण आंदोलन सुरू केले असून या उपोषणाच्या आंदोलनास लातूर ग्रामीणचे आमदार धीरज देशमुख व शेतकरी नेते रविकांत तुपकर आमदार अभिमन्यू पवार माजी आमदार दिनकरराव माने काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष श्रीशल्य उटगे उपसभापती संतोष सोमवंशी राष्ट्रवादी युवकचे जिल्हाध्यक्ष भरत सूर्यवंशी महिला काँग्रेस जिल्हाध्यक्ष विद्याताई पाटील यांनी भेट देऊन पाठिंबा दर्शवला आहे या बाबतीत सहकार्याचे आवाहन केले आहे उपोषणाचा सहावा दिवस चालू असून तालुक्यातील शेतकऱ्यांनी सोयाबीनला आठ हजार पाचशे रुपयाचा हमीभाव मिळावा म्हणून तालुक्यातील शेतकऱ्यांनी औसा येथील किल्ला मैदानापासून ट्रॅक्टर रॅली काढून तहसील कार्यालयासमोरील आमरण उपोषणाला बसलेल्या विजयकुमार खाडगे पाटील यांना शेतकऱ्यांनी ट्रॅक्टर रॅली काढून औसा तहसीलदार यांना निवेदन देत पाठिंबा दर्शवला आहे सहावा दिवस आहे एक शेतकऱ्याचा युवक मुलगा तसील पुढी विजयकुमार गाडगे पाटील आम्ही त्याच आंदोलनाला बसलेत आणि सरकार सरकारकडे दखल घ्यायला तयार नाही सरकारचा प्रतिनिधी अजून कोण आला ना नाही सोयाबीनचा उत्पादन खर्च सात हजार येतो भाव मिळतो चार हजार म्हणून शेतकऱ्याला न्याय मिळाला पाहिजे म्हणतो गाडगे पाटलांच्या उपोषणाला समर्थन म्हणून आम्ही सगळे शेतकरी शेतमजूर ट्रॅक्टरवाले सगळेजण आधी झाकी झाके आहे अजून बाकी आहे कारण या टॅक्टर घेऊन आम्ही आज शासनाला ट्रॅक्टर रॅली काढून इशारा देतो शेकडो ट्रॅक्टर आज या रॅलीमध्ये सामील झालेले आहेत सरकारनं आता चोवीस तासाची आज दखल घेऊन गाडगे पाटील बरोबर चर्चा करून या शेतकऱ्याला न्याय जर नाही दिला तर या सरकारला गुडघे टेकाला लावल्याशिवाय शेतकरी ट्रॅक्टरवाला सगळे स्वस्त बसणार नाही हा मी शेतकरी संघटनेचा विजय कुमार घाडगे पाटील हे जवळपास आजचा त्यांचा अमर उपोषणाचा सहावा दिवस आहे शेतकऱ्यांच्या सोयाबीनला साडेआठ हजार रुपयाचा सा भाव व शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी महाराष्ट्रातल्या झाली पाहिजे या प्रमुख दोर मागण्यासाठी विजयकुमार खाडगे पाटील हे अन्न त्या आंदोलन त्या ठिकाणी करत आहेत आणि शासनाला या ट्रॅक्टर रॅलीच्या माध्यमातून एक आमचा इशारा आहे जर तात्काळ विजयकुमार खाडगे पाटलांच्या आंदोलनाचा आणि विचार त्या मागण्यांचा जर नाही केला शासनानं तर महाराष्ट्राच्या कृषी मंत्र्यांना महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री एकनाथ शिंदेना दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना आम्ही महाराष्ट्रामध्ये कुठेही फिरू देणार नाही लोकशाहीच्या माध्यमातून आम्ही हे ट्रॅक्टर आणि त्या शेतकऱ्यांनी शेकड्यांच्या माध्यमातून ट्रॅक्टर या ठिकाणी आलेले आहेत स्वयंस्फूर्तीने ट्रॅक्टर या ठिकाणी आता हे आंदोलन विजय कुमार गाडगे पाटलांच्या हातामध्ये राहिले नाही तर हे आंदोलन शेतकऱ्यांच्या हातामध्ये राहिलेलं आहे अण्णासाहेब जो पाटलांच्या विचारानं तयार झालेला कार्यकर्ता हटणार नाही जोपर्यंत शेतकऱ्यांना नाही मिळणार नाही तोपर्यंत विजय कुमार गाडगे पाटील हटणार नाही आणि सर्व शेतकरी इथून आता रस्त्यावर उतरणार आहेत महाराष्ट्राच्या सरकारनं तात्काळची दखल घेतली पाहिजे तर आम्ही तीव्र आंदोलन यापुढे करू रिपब्लिकन वार्तासाठी औसा प्रतिनिधी जीवन जाधव लातूर